Pachora तालुक्यातील एका गावात एकाहत्तर वर्षीय वृद्धाने पस्तीस वर्षीय अपंग तरुणावर अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी अपंग तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार Pachora पोलिसात वृद्धाविरोधात आज दिनांक बावीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. Pachora पोलिसांनी आरोपी वृद्धास अटक देखील केली आहे. अपंग तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार Pachora तालुक्यातील एका गावात दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास संशयित आरोपी वृद्धाने फिर्यादीच्या अपंग मुलावर अत्याचार केला. फिर्यादीचा मुलगा हा पन्नास टक्के अपंग असताना त्याच्याशी गोड बोलून त्याला गावालगतच्या मक्याच्या शेतात घेऊन जात वृद्धाने त्याच्यावर अत्याचार केला. यावेळी तरुणाने विरोध केला असताना त्यास आरोपीने मारून टाकण्याची धमकी देत त्याच्यावर अत्याचार केला. दरम्यान अपंग तरुणाने आरडाओरडा केली असता शेतातील लोकांनी धाव घेतली. यावेळी संशयित आरोपी वृद्ध घटनास्थळावरून पसार झाला होता, अशी फिर्याद तरुणाच्या वडिलांनी Pachora पोलिसात दाखल केली. त्यानुसार संशयित आरोपी देवराम या वृद्धाविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bhagwan Chaudhari हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.